मंत्री, पालकमंत्री झाल्यावर विखेंची चलती वाढलीय. नगरच नाही तर विखे राज्यात चर्चेत राहत आहेत, हे नाकारून चालत नाहीये. मराठा आंदोलनातील यशस्वी मध्यस्थी असो की केंद्रीय समितीवरील त्यांची निवड असो, विखे विश्रांती घेताना दिसत नाहीत. जलसंपदा विभागाचं मंत्रीपद आल्यावर विखेंनी जलसंपदा विभागाचा चेहरा मोहरा बदलण्याचा विडा उचलला. याच मंत्रीपदाच्या माध्यमातून विखेंनी जिल्ह्यातील त्यांच्या विरोधकांनाही परफेक्ट कोंडीत पकडलंय, असं कोणी म्हटलं तर ते लगेच मान्य होणार नाही. परंतु हे खरंय, जलसंपदा विभागाच्या माध्यमातून त्यांनी नुकताच जिल्ह्याला 1000 कोटींचा निधी आणलाय. या निधीद्वारे त्यांनी थोरात, लंकेच नाही तर नागवडे, पाचपुते, रोहित पवार यांचीही परफेक्ट कोंडी केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वी विखेंनी खेळलेल्या या चालीची सध्या चर्चा रंगली आहे. विखेंनी नेमकी कोणती चाल खेळली आहे याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सुरुवातीला बातमी काय होती ते आपण पाहू. महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत Ahilyanagar जिल्ह्यातील गोदावरी, कुकडी, भोजापूर तसेच प्रवरा डाव्या व उजव्या कालव्याच्या कामाकरिता निधी मंजूर करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कामासाठी 998 कोटी 58 लाख रुपयांच्या निधीस मान्यता दिल्याची माहिती जलसंपदा मंत्री Radhakrushna Vikhe पाटील यांनी 2 दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन दिली. आता ही बातमी फक्त बातमी नाही किंवा सरकारच्या कामाचा भागही नाही. हा निधी मंजूर करून विखेंनी नगर जिल्ह्यातील त्यांच्या विरोधकांना बॅकफूटवर ढकललंय. या निधीतून गोदावरी उजव्या व डाव्या कालव्याची कामे होणार आहेत. महायुती सरकारने यापूर्वी या कालव्यांच्या कामासाठी 191.58 कोटींचा निधी दिला होता. तो मंत्री विखेंनी 150 कोटींनी वाढविला. आता गोदावरीच्या उजव्या कालव्यासाठी 345.58 कोटी रुपये मिळणार आहेत. गोदावरीच्या उजव्या कालव्याचे कार्यक्षेत्र हे राहता व कोपरगाव तालुका असे आहे. राहता तालुक्याचे आमदार स्वतः विखे आहेत, परंतु कोपरगाव तालुक्यातील लाभधारकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. खरं तर कोपरगावातील काळे कोल्हे हे दोन्ही नेते महायुतीत आहेत. या दोन्ही नेत्यांच्या भोवती कोपरगावचं राजकारण चालतं, परंतु एकाच पक्षात असूनही विखे कोल्हेंचं जमत नाही असाही इतिहास आहे. युवा नेते विवेक कोल्हे यांनी अनेकदा विखेंविरोधात थेट दंड थोपाटले आहेत. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी विखेंनी गोदावरीच्या उजव्या कालव्यांना वाढीव निधी मंजूर करून कोल्हेंची कोंडी केली आहे. उजव्या कालव्यांचा निधी हा मुद्दा आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी चर्चेत आणून कोपरगावचं राजकारण फिरवलं जाईल अशी शक्यता निर्माण झाली आहे. याच पत्रकार परिषदेत मंत्री विखेंनी कुकडी प्रकल्पासाठी वाढीव 200 कोटींचा निधी मंजूर केल्याचीही माहिती दिली. कुकडी प्रकल्पासाठी यापूर्वी 249 कोटींचा निधी मंजूर होता, तो विखेंनी 200 कोटींनी वाढवला. आता कुकडीसाठी 449 कोटी रुपये मिळणार आहेत. हा विषय ही फक्त बातमीचा नाही. कुकडीचा फायदा कुणाला तर नगर जिल्ह्यातील पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड या तालुक्यांना या प्रकल्पाचा लाभ मिळतो. नगर जिल्ह्यातील तब्बल 75,362 हेक्टर जमीन या प्रकल्पामुळे ओलिताखाली येते. या चारही तालुक्यातील प्रत्येक निवडणुकीत कुकडीची चर्चा होते. कुकडीच्या चर्चेवरच या चारही तालुक्यातील निवडणुका लढविल्या जातात. आता याच कुकडी प्रकल्पाला तब्बल 450 कोटींचा निधी मंजूर करून विखेंनी एक नवा डाव टाकलाय.
पारनेरमध्ये खासदार निलेश लंके, श्रीगोंद्यात नागवडे जगताप तसेच कर्जत जामखेडमध्ये आमदार रोहित पवारांची विखेंनी कोंडी केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वी विखेंनी टाकलेला हा डाव अजून अनेक विरोधकांच्या लक्षात आलेला नाही. परंतु समोर 75,000 हेक्टरवरील लाभधारक शेतकऱ्यांसाठी विखे जलदूत ठरले आहेत हे नक्की. याच बातमीतील तिसरा मुद्दा होता तो भोजापूर प्रकल्पाचा. संगमनेर तालुक्यातील भोजापूर चारीच्या प्रश्नाभोवती या तालुक्याचं राजकारण चालतं. गेल्या 40 वर्षांपासून हा प्रश्न प्रलंबित होता. महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर चारीची दुरुस्ती करण्यास प्राधान्य देऊन प्रथम पाणी आणण्यात यश आले. या चारीच्या कामाला राज्य सरकारने 14 कोटी रुपये मंजूर केले होते. महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमात नव्याने या प्रकल्पाचा समावेश करण्यात आला. या प्रकल्पाच्या वितरण प्रणालीसाठी आता नव्याने 30 कोटी रुपये देण्याचा ऐतिहासिक निर्णय झाला. म्हणजेच नव्या आदेशानुसार भोजापूर चारीसाठी आता 44 कोटी रुपये मिळणार आहेत. संगमनेर तालुक्यातील काही पाणी योजना व सिंचन क्षेत्र या पाण्यावर अवलंबून आहेत. या धरणातून 24 पेक्षा जास्त गावांना पाणी पुरवठा होतो. संगमनेर व सिन्नर या तालुक्यातील 1800 हेक्टर जमीन या कालव्याद्वारे सिंचनाखाली येते. त्यामुळे संगमनेर तालुक्याचं राजकारण बऱ्याच अंशी भोजापूर प्रश्नावर चालतं. भोजापूरचं रखडलेलं काम हा मुद्दाच थोरातांच्या पराभवास कारणीभूत होता. त्यामुळे या कालव्याच्या कामासाठी विखेंनी निधी आणून थोरातांची पुन्हा कोंडी केली असं सांगितलं जातं. थोरात, लंके, जगताप, नागवडे, रोहित पवार या सगळ्या विरोधकांना विखेंचा हा डाव आत्ताच समजणार नाही. परंतु जलसंपदा विभागाच्या माध्यमातून सुमारे 1000 कोटींचा निधी आणून विखेंनी नक्कीच डाव साधलाय. मित्रांनो, तुम्हाला विखेंच्या या कामाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.